Hello student, welcome in a Sahaj Shikshan YouTube channel. तर विद्यार्थ्यांनो, आज आपण बघणार आहे इयत्ता पाचवीशी रिलेटेड हा व्हिडिओ आहे. याच्यामध्ये आपण setu abhyas 2023-24 याची जी इंग्रजी विषयाची परीक्षा आहे पूर्व चाचणी याचा हा पेपर बघणार आहोत. ठीक आहे, तर या ठिकाणी नेम ऑफ the student तुमचं नाव लिहायचं आहे, तुमच्या स्कूलचं नाव, रोल नंबर आणि डेट. तर ही एक्झाम असणार आहे 20 मार्क्ससाठी. चलो बघूयात आता यामधला क्वेश्चन फर्स्ट, त्यामधला क्वेश्चन ए दिलेला आहे, Write any 4 words related to classroom. तर क्लासरूमशी रिलेटेड कुठलेही 4 शब्द लिहिण्यास सांगितलेले आहेत. सो खूपच तुमच्यासाठी हे इझी आहे. क्लासरूम म्हणलं तर त्याच्यामध्ये कोण असणार आहेत? स्टुडंट असणार आहेत. So first word is a student, next word is a teacher, then next word is a board and next word is a table. तुम्ही याच्या पुढे अजून एक लिहू शकता चेअर, राईट. तर हा क्वेश्चन ए आपला कंप्लीट झालेला आहे. क्वेश्चन 1 मध्ये क्वेश्चन बी आहे, Complete the meaningful word by filling in the missing letter. So त्यांनी हे काही वर्ड दिलेले आहेत, त्याच्यामध्ये काही लेटर्स मिसिंग आहेत, ते आपल्याला फिलअप करायचे आहेत आणि त्याच्यापासून मिनिंगफुल वर्ड तयार करायचा आहे. ठीक आहे, पहिल्यांदा दिलेले आहे के, या ठिकाणी थोडंसं रिकामी जागा आहे NG. तर या ठिकाणी आपल्याला काय लिहायचं आहे, KING म्हणजे किंग. Then next आहे TI, या ठिकाणी आहे पुन्हा रिकामी जागा ER, पुन्हा या ठिकाणी काय येणार TIGER tiger. Then next TA, इथे काय येणार BLE table. आणि फोर्थ वन आहे M, या ठिकाणी आपण पुढे काय लिहायचं आहे O, MONKEY म्हणजेच काय मंकी. नेक्स्ट आता क्वेश्चन सेकंड मधील क्वेश्चन ए बघणार आहोत, कंप्लीट the puzzle. तर या ठिकाणी आपल्याला कोड त्यांनी दिलेले आहे आणि आपल्याला ते चित्र दाखवलेले आहेत, त्या चित्रांच्या वरून त्यांचे स्पेलिंग कंप्लीट करून हे कोड म्हणजे कंप्लीट करायचं आहे. ठीक आहे, तर या ठिकाणी मॅट दिसते, तर मॅटचं स्पेलिंग काय येणार MAT, right. तर इथे सुद्धा मांजराचं चित्र दाखवलेलं आहे, मांजराला आपण इंग्लिशमध्ये कॅट म्हणतो, तो CAT, so हे मॅच झालेलं आहे. Then next इथे आहे नळ दाखवलेला आणि इथे आहे मुंगी दाखवलेली. तर मुंगीला आपण काय म्हणतो अँट, ANT ant. तर टी नळाला आपण इंग्लिशमध्ये काय म्हणतो टॅप, TAP tap, right. आता इथे केक दाखवलेला आहे, तर CAKE cake असे येणार. पुन्हा इथे काय दाखवलेलं आहे पतंग दाखवलेला आहे, तर इथे हे अंड दाखवलेलं आहे. तर अंड्याला काय म्हणतो आपण एग, EEG egg. पतंगाला काय म्हणतो KITE kite, right. तर आता इथे दाखवलेलं आहे झाडाचं चित्र, तर या ठिकाणी काय येणार R, TREE tree.
विद्यार्थ्यांनो, तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ हा एंडपर्यंत बघा आणि आवडला तर मात्र नक्की लाईक करा, तुमच्या फ्रेंड्सना सुद्धा शेअर करा. आता बघूयात क्वेश्चन सेकंड मधील B. Choose a word phrase from each column and form a 3 meaningful sentences. तर 3 कॉलम दिलेले आहेत, यातला एक एक वर्ड आपण घ्यायचा आणि 3 मिनिंगफुल सेंटेन्स बनवायचे आहेत. चला बघूयात. पहिलं काय येणार? He swims in the river. Then second आपण काय बनवू शकतो? She reads a book. Then third one आपण बनवूया, ते आहे राहुल प्लेज क्रिकेट, राईट. तर हे तिन्ही पण सेंटेन्स आपण बनवले आहेत. नेक्स्ट आपण बघणार आहोत question 3, choose an appropriate punctuation mark. तर 2 मार्कसाठी हा क्वेश्चन विचारलेला आहे. फर्स्ट त्यामधील एक काय आहे, what a beautiful garden. तर what a beautiful garden हे काय आहे, याच्यानंतर काय आलं, पंक्च्युएशन मार्क आलं पाहिजे, एक्सक्लेमेटरी मार्क आलं पाहिजे, त्याला एक्सक्लेमेटरी पंक्च्युएशन मार्क असं म्हणतात. What are you doing, तर या ठिकाणी क्वेश्चन विचारलेला आहे, त्याच्यामुळे त्याच्या पुढे काय येणार, क्वेश्चन मार्क येणार. हा ऑप्शन बरोबर असणार आहे, राईट. ते आता क्वेश्चन 4, क्वेश्चन 4 मध्ये काय सांगितलेले आहे बघा, write the answer of the given questions, right. तर या ठिकाणी काय फर्स्ट क्वेश्चन आहे, what is your name. तर या ठिकाणी तुमचं जे काही फुल नेम आहे ते लिहायचं आहे. Then what are your hobbies, so तुमच्या ज्या काही हॉबीज आहेत, reading books, playing chess, playing carrom, तर या सगळ्या ज्या ज्या तुमच्या हॉबीज आहेत त्या सगळ्या लिहायच्या आहेत. स्विमिंग, सिंगिंग, डान्सिंग ज्या असतील त्या लिहायच्या. Then third one, where do you live, तर तुम्ही कुठल्या ठिकाणी राहता हे या ठिकाणी या क्वेश्चनचा आन्सरमध्ये लिहायचं. How old R, तर साधारणतः तुम्ही 10-11 वर्षाचे असेल तर तुमचं या ठिकाणी एज मेन्शन करायचं आहे. Which subject do you like most like, तर त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला जो शब्द जास्त, सॉरी, जो सब्जेक्ट जास्त आवडतो, जो इंग्लिश, मॅथ्स किंवा मराठी, त्याचं नाव लिहायचं आहे. चला आता त्याच्यानंतर बघूयात आपण question 5, look at the picture and write 2 to 3 statement about it. या ठिकाणी आपल्याला कॅटचं चित्र दाखवलेलं आहे. सो आपण काय लिहिणार आहोत, this picture shows cat, right. This picture shows cat, right. हे एक सेंटेन्स झालं. Cat is a one of the pet animal, हे पण सेंटेन्स आपण लिहूया. Cat is one of the pet animal. Cat is a playful with people.
Then cat have 4 legs, 1 tail, 2 ears, right? So हे चार सेंटेन्स आहेत, हे आपण या रिलेटेड टू पिक्चर दिलेले आहे. Then खाली कोणता दिसत आहे बघा, तर टेबलचं पिक्चर दिसत आहे. सो आपण काय लिहिणार? This picture shows table. This picture shows table makes with the help of wood, right? Then third sentence आपण याबद्दल काय लिहूयात? Okay, I have a table. I have a table. I kept it in my study room. I kept it in my study room. Right? Then fourth आपण काय लिहू शकतो याच्याबद्दलचं sentence? I daily clean my table. I daily किंवा एव्हरी डे असं सुद्धा लिहू शकता. I daily clean my table, right? So हा होता आपला या इंग्लिश विषयाचा पेपर, जो की सेतू अभ्यासक्रमानुसार विचारलेला असतो. सो स्टुडंट, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलला अजून पण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तुमच्या फ्रेंड्सना सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा. Bye bye, thank you so much.